अ, खूपच अ, पक्षाने माझ्यावर परत चौथ्यांदा विश्वास टाकून मला उमेदवारी जाहीर केली काल आणि पक्षाचा विश्वास नेहमीप्रमाणेच मी सार्थ ठरवणार आहे आणि इथून parvati मतदारसंघामध्ये बहुमताने पक्षाला ही सीट निवडून मी देणार आहे. अ, आणि माझे सगळे मतदार जे आहेत, ज्यांनी माझ्यावर तीन वेळा विश्वास टाकला, ते चौथ्यांदा पण तेवढ्याच संख्येने माझ्यावर विश्वास टाकतील याची मला खात्री आहे आणि त्या मतदारांच्या जीवावर हा मतदारसंघ हा बहुमताने जिंकेल.
राजकारण आणि महिला आणि त्याही त्यामध्येही तुम्ही आता चौथ्यांदा तुम्हाला ही संधी दि- दिली आहे पक्षाने, तर हे सगळं कसं जुळून आलं आणि एक महिला म्हणून राजकारणात काम करताना तुम्हाला काही अडचणी येतात का किंवा तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
अ, नाही, मला नाही वाटत की राजकारणात काम करताना काही महिला, पुरुष असं काही वेगळं-वेगळं काही वाटत नाही. अ, आणि नेहमी कधी पण आमच्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये तर सपोर्टिंग भूमिका सगळ्यांची असते. खूप सपोर्ट करतात. कुठल्याही पक्षाचे असेल तर, मी फक्त भाजपचंच नाही म्हणत, सगळ्या पक्षाचे लोकं सपोर्ट करतात. आणि अ, राजकारणामध्ये जसं पुरुष काम करतात त्याचप्रमाणे महिलेला काम करायला लागतं. आणि आता विधानसभा आणि लोकसभेमध्ये तर आरक्षण पण नाही आहे, त्यामुळं आम्ही आरक्षणातनं निवडून नाही आहेत, त्यामुळे त्यांच्याच बरोबरीने काम करायला लागतं.
अ, बऱ्याचशा मतदारसंघामध्ये असं ऐकायला मिळालं होतं की समजा भाजपला तिकीट मिळाली तर इतर दोन गट त्याचा प्रचार करणार नाहीत, तर असं काही होतं का किंवा तुमच्या संदर्भात असं काही होईल असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मला नाही वाटत. महायुतीचे सगळे घटक पक्ष जेवढे आहेत ते सगळे पूर्ण ताकदीने माझ्याबरोबर उभे राहतील.
parvatiमध्ये तुम्ही खूप मोठं काम केलेलं आहे, पण परंतु परत एकदा आमदार झाल्यानंतर कुठली कुठली कामं आहेत जी अजून तुम्हाला करायची राहिलेली आहे?
अ, parvatiमध्ये ज्या पद्धतीने काम चालू आहे, पुढील काळामध्ये पण म्हणजे पुढच्या कामाच्या योजना या आत्ताच ह्या ह्याच्यामध्ये जवळजवळ सुरू पण झालेल्या आहेत. जी लाँग टर्मची जी कामं आहेत, अ, म्हणजे मेट्रोची असेल, दोन मेट्रो मार्ग सुरू होत आहेत, एक ब्रिज आत्ता गंगाधामचा सुरू होतो आहे, त्याच्यानंतर जवळजवळ अडीचशे कामं आत्ता सुरू आहेत, अडीचशे कामाच्या जवळजवळ दोनशे कामाच्या वर्क ऑर्डर झालेल्या आहेत, ती कामं सुरू होतील. अ, त्याचप्रमाणे अ, सिंहगड रोडचा ब्रिज कंप्लीट होईल, हॉस्पिटल कंप्लीट होईल. म्हणजे पुढच्या काळामध्ये करण्यासारखे कामं आत्ताच मी सुरूच केलेली आहेत, ती पुढच्या पाच वर्षामध्ये पूर्ण करून लोकांच्या सेवेस उपलब्ध राहतील.
अ, त्या भागामध्येही पुराचा फटका दरवर्षी बसत असतो, तर त्या संदर्भात काही येणाऱ्या काळामध्ये तुम कामांचं नियोजन तुम्ही केलेलं आहे का?
नियरेस्ट इथे एकाच टेबल असं.
अ, नाही, ज्यापासून दोन हजार एकोणीसला जेव्हा पुराचं हे झालं त्याच्यानंतर ह्या पाच वर्षात, म्हणजे त्यातले दोन वर्ष करोनात गेली असली तरीसुद्धा जे काही आपल्याला दोन अडीच वर्ष मिळाली त्यामध्ये जवळजवळ जिथे जिथे फटका बसला होता तिथील सीमाभिंती असतील, ड्रेनेज लाईन असतील, पाण्याच्या लाईन असतील, जे जे नुकसान झालं होतं ते जवळजवळ आपण सत्तर टक्के रिस्ट्रक्चर करत आणलेलं आहे.
मागे ऑफिसला आहे, ऑफिसला आहे. चालेल. योगेशला सांगतो. चालेल ना, ॲडजस्ट वायकर सरांबरोबर बसलो तिथे जाऊ.
जो बंधा हे न ओढ्या नाल्यामध्ये जे भराव टाकलेले होते ते काढलेले आहेत. त्यामुळे आत्ता तुम्ही बघितलं की आत्ता पाऊस एवढा झाला तरी मतदारसंघामध्ये काही पुराची स्थिती झाली नाही. आणि आत्ता परत जवळजवळ पन्नास कोटी सीमाभिंतीच्या कामाची वर्क ऑर्डर पण निघालेली आहे. ते काम पण पुढच्या ह्याच्यामध्ये आपण आपल्याला होतील.
अ, लाडकी बहीण असू दे, लाडका भाऊ असू दे किंवा आपण जे ज्येष्ठ नागरिकांना औषधांसाठी जी मदत करतो किंवा ज्या काही योजना आहेत याचा तुम्हाला कितपत फायदा होणार आहे असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के फायदा होणार आहे आणि लोकांना हे माहीत झालं आहे की भारतीय जनता पार्टी नुसते आश्वासन देत नाही. जसं करोनापासून आज मोदीजी इतक्या करोड कुटुंबांना मोफत धान्य देत आहेत, ते काही बंद केलेलं नाही. त्यामुळे लोकांनाही माहिती आहे की आता लाडकी बहीणची योजना असेल, इवन पंतप्रधान आवास योजना आहे, पंतप्रधान विमा योजना आहे, मुख्यमंत्री आमची सहाय्यनिधी योजना आहे, ह्या सगळ्या योजनांचा लाभ लोकांना मिळतो आहे. म्हणजे ती नुसती आश्वासन नाही आहे. त्यामुळे ते सगळे लोक मतदान म्हणून आमच्या मागे उभे राहतात.
अ, आपल्या parvati मतदारसंघामध्ये स्लम भाग खूप येतो, त्या लोकांचे खूप प्रश्न आहेत. तिथली ज- जो तरुण वर्ग आहे तो जास्तीत जास्त गुन्हेगारीकडे वळताना दिसतो. अशी काही कामं आहेत का की येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहोत?
आपण आता जे जेवढे म्हणजे स्लमचा जेवढा भाग आहे त्याच्यामध्ये एकतर आपण फक्त किशोरी शक्ती प्रोजेक्ट चालवतो की चौदा पासनं एकोणीस वर्षाच्या मुलींपर्यंत त्यांचे असणारे प्रॉब्लेम्स आपण हे करतो. ही यंग मुलं आहेत सगळी, तर मोस्टली आम्ही त्या सगळ्यांचं एक कॅम्पेन चालवतो ह्या सगळ्या विषयाविषयी, त्या लोकांना जोडून घेणं, त्यांना नोकऱ्यांची संधी देणं. इवन माझ्या ह्याच्यामधनं जवळजवळ मी आत्तापर्यंत शंभर ते दीडशे मुलांना माझ्या भागातल्या नोकरी पुरवलेली आहे. तर त्यामुळं त्यांना त्यांच्या कामा काम उपलब्ध करून दिलं तर ते लोकं कुठेही दुसरीकडे वळणार नाही. आणि मी तर सांगेन, म्हणजे मला गर्व आहे की माझ्या वस्ती भागात आणि स्लममध्ये राहणारे जे मुलं मुली आहे ना, प्रचंड हुशार आहेत, प्रचंड हुशार आहेत. आज कितीतरी शिकतायत, कितीतरी एम पी एस सीच्या परीक्षेला बसतायत. आम्ही त्यांना अभ्यासिका उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळे खूप चांगली मुलं आहेत आणि पुढे जातील.
आता जे काही पाच सहा महिने गेले त्यामध्ये महिला अत्याचार आणि मुलींवरील अत्याचार या- याच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत होती, तर तेव्हा तुम्ही एक आमदार म्हणून या संपूर्ण घटनेकडे कसं बघता आणि तुमचा प्रभाग किंवा पूर्णच पुणे सिटी किंवा पूर्णच महाराष्ट्र या घटना घडू नये अशा प्रकारच्या, तर तुम्ही काय करणार आहात?
नाही, ह्या ह्याची जबाबदारी म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून शंभर टक्के माझी आहे. आम्ही जे आता जे करतो की आम्ही म्हणतो की हे फॅमिलीमधनं पण अवेअरनेस झाला पाहिजे. आपण मुलींना सांगतो की तू हे करू नको, तू ते करू नको, ती ती कॅम्पेन आपण मुलांना राबवलं पाहिजे. आम्ही कॉलेजेसमधनं आता वुमन अब्यूज आणि जे काही चालते त्याच्यावरनं पण सेमिनार आमचा भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा पण घेत आहेत. तर तिथे आम्ही हे अवेअरनेस की आणि आईवडिलांनी पण मुलाला घरात रिस्पेक्ट करायला शिकवला पाहिजे लेडीजचा, बहिणीचा असू दे, आईचा असू दे. म्हणजे घरातनं जर तो मुलांनी सुरुवात केली तर पुढे जाऊन अशा घटना कमी होतील. तर तो अवेअरनेस प्रोग्राम आम्ही सध्या जास्त प्रमाणात
स्वच्छ कॉरिडॉरची
आता कुठले मुद्दे घेऊन तुम्ही अ, नागरिकांमध्ये जाणार आहात?
अकरा एक कोटी द्यायची
ॲक्च्युली नागरिकांकडे मी विकासाचे मुद्दे घेऊनच जाते आणि त्यांनाही माहिती असतं त्यांच्या भागात केलेलं काम.
दुसऱ्या दिवशी चार कोटी. सगळं त्यांचं
त्यामुळे असं असं काही नाही की काहीतरी वेगळा मुद्दा घेऊन मला जायला लागतं.
सगळं हां.
मी नेहमी इलेक्शन विकासाच्या मुद्द्यावरच लढते.
अ, चौथी टर्म म्हणजे काही सहज हे शक्य होत नाही, त्यासाठी तुमची मेहनत पण आहे.
पण आता हा जो विषय त्याला नाले परिसर नाले किंवा हे आहे, तर आपण
नागरिकांना कायमच तुम्ही आपल्या वाटता, तो आपुलकी आणि तुमचं नातं त्यांचं आपुलकीचं खूप जुनं नातं आहे आणि ते येणाऱ्या काळातही अबाधित राहणार आहे.
सीमामुक्त बनवतो. सीमामुक्त बनवलं आपण किती बेचाळीस ठिकाणी सीमामुक्त झाला.
तर तुम्ही आज इथे जे आहात याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल किंवा तुमचं सूत्र काय यशस्वी होण्याचं?
बाकीचं लॉस सेवन कोटी त्याच्यात बॉक्स सात ते लोकांना लक्षात येईल की अरे त्यांचे
अ, यशस्वी होण्याचं सूत्र एक आहे की एकतर संपर्क. आणि किती पण आता सोशल मीडिया याचा वगैरे जमाना असेल तरी मला असं वाटतं की वन टू वन बोललेलं जास्त चांगलं असतं.
मग हे आमदारला म्हटलं जातं सगळे वेगळे डिस्कशन वेगळ्या सगळ्या
त्यामुळे संपर्कावर भर असतो. आणि ह्या सगळ्यामागे ना खूप आपण म्हणूच शकत नाही, खूप मोठी फौज असते कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, आमचे नेते, केंद्रापासूनचे नेते ज्यांचा आम्हाला पाठिंबा असतो आणि इवन घरातली लोकं की जे ज्यांचा पाठिंबा असल्याशिवाय आपण हे सगळं करू शकत नाही.
ते ते केलं ते केलं पण समजा म्हणजे असं करणार असेल फॉर एक्झाम्पल खूप छोटे आहे, कुठल्या प्रभागात किती काम केलं असं दिसत असतं ते नको. एस मध्ये म्हणजे तो प्रॉब्लेम की हा कोटी केला पंचेचाळीस ठिकाणी भिंती पन्नास कोटीचा
तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा एकत्र जुळून येतात त्यावेळेस यश मिळतं.
अ, तुम्हाला याही टर्मला खूप बहुमताने तुमचा विजय हो, हीच the public voice तर्फे तुम्हाला शुभेच्छा.
खर्च आला. आपण समोर
Thank you, धन्यवाद.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.